सर, आता सध्या परीक्षांचं वारं चालू आहे, म्हणजे पूर्व परीक्षांचं वारं चालू आहे. परीक्षा पुढे गेल्यात तो भाग वेगळा आहे, परंतु काय केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी, कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे पूर्व परीक्षेची?
सर मला वाटतं आता परीक्षा पुढे गेलाय तर ह्या वेळेचा सदुपयोग करावा विद्यार्थ्यांनी. म्हणजे तुम्ही सर्वप्रथम काय करायचं की आपले जे आयोगाचे पूर्वीचे पेपर आहेत सगळे ते पेपर त्याचे पी वाय क्यू अनालिसिस करून घ्यायचे. म्हणजे त्यात पू पूर्वचेच नाही तर तुम्हाला आता वेळ आहे तर तुम्ही मुख्यचे सुद्धा अनालिसिस करून घ्या. म्हणजे प्रीला जे टॉपिक आहेत आणि जे मुख्याला जे कॉमन टॉपिक आहेत त्यातल्या टॉपिकमधले ते जे कॉमन क्वेश्चन्स आहेत ते वाचून घ्या. कारण की तुम्ही जर बघितलं तर मागच्या वेळी तुम्हाला मी सांगतो की याचा प्रश्न आला होता, फॉरेस्टच्या मेन्सचा प्रश्न राज्यसभा प्रीला आला होता मागच्या वेळी, म्हणजे ॲज it is repeat झाला होता.
बरं.
आणि तुम्हाला सांगतो मी की तो माझा सुद्धा चुकला होता, पण नंतर मला वाटलं यार आपण किती मूर्खपणा केला की आपण हा प्रश्न वाचला नाही. म्हणजे त्यात काही ऑप्शन चेंज नाही, काहीच नाही. म्हणजे तुम्ही जर पी वाय क्यू अनालिसिस केलं, मार्केटमध्ये खूप खूप चांगले चांगले पुस्तकं सुद्धा पी वाय क्यू अनालिसिसचे. आता आम अविनाश चितळे सरांचं लॉजिक बुस्टर पुस्तक पण आहे, ज्याच्यात त्यांनी चांगलं तुम्हाला जर समजा एखाद्या प्रश्नाला कळत नसेल की लॉजिकली कसा अप्रोच ठेवायचा तर ते पुस्तक मला वाटतं की चांगलं आहे, त्यांनी चांगलं खूप चांगलं डेव्हलप केलं आहे, त्यांना खूप चांगला त्यांचा खूप चांगला अनुभव सुद्धा आहे मेन्सचा प्रीचा. मग तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. जर तुम्हाला असं वाटत असेल की मला लॉजिक डेव्हलप होत नसेल तर तुम्ही नक्कीच अवश्य अवश्य ते पुस्तक वापरा. तर त्यात काय असेल, तुम्ही समजा पॉलिटीसारखा विषय असेल, आता पॉलिटीसारख्या विषयाला पंधरापैकी तुमचे चौदा मार्क चौदा प्रश्न बरोबर आलेच पाहिजेत. म्हणजे जर चौदा प्रश्न जर बरोबर येत नसतील तर तुम्ही कुठेतरी तुमचा पॉलिटीमध्ये लॅकून आहे. आणि पॉलिटीसाठी काय एकच पुस्तक आहे लक्ष्मीकांत सरांचं, तेच पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे, तेच तुम्हाला वारंवार रिवाईज करायचं आहे. तसं बाकीच्या विषयांसाठी अनेक पुस्तक आहेत, सोर्स खूप जास्त आहेत. सोर्स जास्त असल्यामुळे आपण वायबल होऊ शकतो, पण पॉलिटीमध्ये वायबल होण्याचं काही कारण नाही. पॉलिटीमध्ये तुम्हाला सांगाय सगळ्यात जास्त मार्क स्कोअर करता येऊ शकतात. ठीक आहे. नंतर आला विषय सायन्स. सायन्स बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप अवघड वाटतो. मग त्याला जर एखाद्याला वाटत असेल की माझी ती स्ट्रेंथ आहे, त्याने ती स्ट्रेंथ म्हणून घ्यावी आणि जास्त अभ्यास करावा. एखाद्याला विकनेस वाटत असेल तर त्यातले समजा काही फिक्स टॉपिक टॉपिक असतील, समजा वनस्पतीशास्त्र, वनस्पतीशास्त्रावर प्रश्न हमखास येतोच, दोन ते तीन प्रश्न येतात. मग तो टॉपिक तुम्ही एन सी आर टीमधून म्हणजे आपला अकरावी बारावीची जर तुम्ही एन सी आर टीची पुस्तक बघितली त्यातले ॲज it is प्रश्न विचारले. आता मागच्या जर प्रश्न आला होता समजा याचा ते डी याची सायकल विचारलं त्यांनी, याची सी थ्री कॅल्विन सायकल विचारली, त्याची स्टेप विचारल्या होत्या. मग त्या स्टेप तुम्हाला बघितलं तुम्ही एन सी आर टीच्या पुस्तकात हाय अशात एन डी एच टू वगैरेच्या सायकल विचारलं होतं त्यांनी. मग तुम्ही जर तुम्ही थोडंसं जरा तुमचा सोर्स वाढवला, अकरावी बारावीचे जर बायोलॉजी पुस्तक वाचलं तुम्ही तेवढं त्या टॉपिक पुरतं, त्या टॉपिक पुरतंच फक्त, तर तुम्हाला नक्कीच त्याचा स्कोर येईल. ठीक आहे. नंतर विषय आला <clears throat> economics. इकॉनॉमिक्सला मी तुम्हाला म्हणेल इकॉनॉमिक्स हा सात सहा ते राज्यसभेला सहा ते सातच टॉपिक आहेत फक्त, बाकीचा वायफळ फापट पसरा वाचत बसायचा नाही. देसले पार्ट टू मधले थोडे टॉपिक आहेत आणि देसले पार्ट वनमधले पाच ते सहा टॉपिकच आहेत. तुम्ही जर ते व्यवस्थित केलं ना तुम्हाला बाकी इकॉनॉमिक्स करायची गरज नाही. आणि इकॉनॉमिक्सचे प्रश्न एकदम जनरल अप्रोचवर असतात, ज्याला आपण म्हणतो की ऑल ऑफ the अबावचा जो हे असतो, ऑल ऑफ the अबावचा जो ट्रेंड असतो तो इकॉनॉमिक्सचा जरा जास्त दिसतो. फक्त फॅक्ट्स असलं की तुम्ही जरा लक्ष देणं गरजेचं आहे तिथे. मग तुम्ही इकॉनॉमिक्सचं जर तुम्ही ते पाच सहा टॉपिक आणि देसले पार्ट टूमधले सगळे दोन तीन टॉपिक लोकसंख्या वगैरे ते जर केलं, लोकसंख्या हा असा टॉपिक आहे जो कॉमन आहे, जॉग्राफीला कॉमन आहे, इकॉनॉमिक्सला कॉमन आहे. मग त्याच्यावर दोन ते तीन प्रश्न येतात तुम्हाला, ते हमखास तुमच्या बरोबर येऊ शकतात. थोडा पाठांतराचा भाग आहे, मित्रांबरोबर तुम्ही पाठांतर केलं, रिवाईज केलं तर नक्की येऊ शकतं. राहिला जॉग्राफीचा विषय, जॉग्राफीला फिजिकल जॉग्राफी मी म्हणेल अकरावीचं पुस्तक आहे फिजिकल जॉग्राफीचं, इंग्लिशमधनं आहे, त्याच्या आता मराठीत ट्रान्सलेशन पण आलेत भरपूर, पण ॲज it is question दिसेल तुम्हाला त्या पुस्तकातले एन सी आर टीच्या, म्हणजे गव्हर्नमेंटचे पुस्तकच आपले सोर्सेस आहेत. आणि तुम्ही जर सौदी वाचलं असेल पूर्वचं तर ते बेस्टच आहे, मी असं म्हणेल. एवढं वाचलं बस झालं. नंतर हिस्ट्री, हिस्ट्री इतका वाईड सोर्स कशालाच नाही, हिस्ट्री इतका वाईड सोर्स अजिबात कशाला नाही. पण मी तुम्हाला म्हणेल सगळ्यात बेस्ट बुक आहे हिस्ट्रीचं, सगळ्यात मॉडर्न हिस्ट्रीसाठी कोळंबे सरांचं पुस्तक खूप छान पुस्तक आहे. म्हणजे तीन चार पुस्तकाचं अमलगमेशन येते, म्हणजे बिपिन चंद्रांचं, ग्रोवरचं, परत याचं आपलं स्पेक्ट्रमचं, या सगळ्यांचं अमलगमेशन म्हणून ते एक पुस्तक आहे आणि बेस्ट बुक आहे. तुम्हाला त्यातून बऱ्यापैकी म्हणजे हिस्ट्रीला काही विद्यार्थ्यांना स्कोर चांगला येतो, काहींना खूप कमी येतो, पण तुम्ही जर ते पुस्तक वाचले व्यवस्थित तर तुम्हाला त्यातून बऱ्यापैकी आयडिया तुम्हाला क्वेश्चन टॅकल करता येतील असं म्हणतो. आणि पीवायक्यू तुमच्या ह्या प्रत्येक विषयावर तुमची पीवायक्यूची जोड असावीच, पीवायक्यू तुमचे पाठ असावे. आयोगाला आतापर्यंत त्या टॉपिकवर आलेले प्रश्न तुमचे पाठांतर झाले असावे, इतका वेळ तुम्ही पीवायक्यू बघावा असं म्हणतो. आणि नंतर विषय राहिला करंटचा. करंटला तुम्ही एक कुठलंही वाचा, एक परिक्रमा वाचा किंवा सिम्प्लिफाईड वाचा. मी असं म्हणेल मी सिम्प्लिफाईड वाचायचो, कारण की मला परिक्रमामध्ये वायफळ खूप गोष्टी असायच्या, त्या टाळता येत नव्हत्या. मग मी काय करायचो, सिम्प्लिफाईड घ्यायचो एक इयरली बुक आणि तेच वाचत बसायचो. मग तुम्ही ते ते सुद्धा वाचू शकता, ठीक आहे. मग सिम्प्लिफाईडमध्ये तुम्ही काय केलं, त्यात पण काही गोष्टी आहेत, राजकीय गोष्टी, राजकीय घडामोडीवर प्रश्न फार क्वचित येतात, तुम्ही त्याला खूप वेळ देता, तो पहिलाच टॉपिक असतो आणि सुरुवात असते पुस्तकाची आपल्या, आपण खूप जास्त वेळ वाचत बसतो.
आवडीचा विषय असतो,
हां, राजकीय घडामोडी आवडीचा विषय असतो म्हणून कोण कुठला हे झाला, कोण राज्यपाल झाला. आता महाराष्ट्र राज्यपाल प्रश्न येणं साहजिक आहे, तुम्ही बिहारचा राज्यपाल कोण झाला आणि त्याचा महाराष्ट्र काही रिलेव्हंट नसेल, तुम्ही त्याला जास्त इम्पॉर्टन्स देणं गरजेचं नाहीये, ठीक आहे. मग तुम्ही जे महाराष्ट्राशी रिलेटेड काय आहे, म्हणजे आता मागचे आपला रमेश बैस यांच्या माननीय राज्यपाल राज्यपालांना प्रश्न आला होता, पण ते का आला होता, तर ते महाराष्ट्र राज्यपाल म्हणून आला होता, ठीक आहे. तुम्हाला बिहारचे राज्यपाल जे झारखंडचे होते ते प्रश्न येणार नाही, कारण की ते लॉजिकल आहे. तुम्हाला जे लक्षात ठेवायचं काय तर भारताच्या आणि महाराष्ट्र दृष्टीने जे महत्वाचं ते लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. मग आता तुम्ही विज्ञान तंत्रज्ञानमध्ये काय काय त्यात तुम्ही बघितलं परिक्रमामध्ये एखादा किड्याचा शोध लागला, त्या किड्याबद्दल एवढी माहिती देत असतात, एवढं गरजेचं आहे का? नाही. तुम्ही काय फक्त आपले जे सराव झाले युद्ध सराव ते वाचायचे थोडेसे, ते पण जो जोड्या लावायला येतात, मंगोलिया कोणाबरोबर झाला, ठीक आहे, सूर्यकिरण कोणाबरोबर झाला, ह्या जोड्या लावायला ते एक, परत कुठली समजा अग्निपाच क्षेपणास्त्र, परत आता समजा स्पेसचं वगैरे असेल, समजा जे मेन मेन असतं बघा मंगळयान वगैरे असेल किंवा चांद्रयान टू चांद्रयान थ्री जे असेल ते, त्याच्यावर प्रश्न येतात. हा एकदम अशा हलक्या गोष्टींवर प्रश्न येत नाही, कारण की त्यांना सुद्धा पंधरा प्रश्न काढायचे, ते पंधरा प्रश्न फालतू काढतील का? नाही. परत आता पुरस्कार आणि पुरस्कार पुरस्कार तुम्हाला चांगले करणे गरजेचे आहे, पण ते पण कुठले पुरस्कार करायचे जे म्हणजे एकदम एकदम स्पेसिफाय पुरस्कार असतात, नोबेल पुरस्कार सारखे, थोडक्यात आपले महाराष्ट्रातले पण थोडक्यात महत्त्वाचे पुरस्कार करायचे, साहित्य अकादमी पुरस्कार करायचे, तेच तेच येतात, दुसरं काही करायचं नाही. खेळामध्ये पण जे महत्त्वाचे तेच खेळ करायचे, नाहीतर करंटला इतका फापट पसारा आहे की तुम्ही किती केलं तरी कमी आहे. त्यामुळे तुमचं जरा आयोगाचं तुम्ही मागचे तीन चार वर्षाचे करंटचे पीवायक्यू बघायचे, कुठल्या अँगलने आले त्या अँगलने स्टिक करून राहायचं असं मला वाटतं. आणि पीवायक्यू रिवाईज करत राहा, नक्की तुम्हाला रिझल्ट येईल असं मला वाटतं.
बरोबर. हे झालं अभ्यासाच्या बाबतीत. तो जो परीक्षेचा काही एक तासाचा किंवा दोन तासाचा वेळ असतो त्याच्यामध्ये कशा पद्धतीने विद्यार्थी विद्यार्थ्यांचं मॅनेजमेंट असलं पाहिजे?
सर राज्यसेवा आणि कंबाईन या बाबतीत मी तुम्हाला म्हणेल की पूर्व बाबतीत कंबाईन अवघड आहे राज्यसेवा बाबतीत, मला तरी असं वाटतं, कारण की टाइम मॅनेजमेंट हा इश्यू राज्यसेवेला अजिबात नाही. आता सगळं जीएसवर अवलंबून आहे. आधी सिसॅट पण त्याला इक्विव्हॅलंट असायचं, आता सिसॅटचे फक्त पासिंग मार्क्स असतात. सिसॅट इतकं अवघड नाही आहेत युपीएससी सारखं एमपीएससीला की आपण पास होऊ शकत नाही सिसॅटमध्ये. ठीक आहे, राहतो हा दोनशे मार्काचा प्रश्न, ज्या दोनशे मार्कात तुम्हाला तुमची कमांड आणायची राज्यसेवाच्या प्रीबद्दल. मी तुम्हाला कंबाईनच्या प्रीबद्दल थोडं नंतर बोलतो की राज्यसेवेच्या प्रीबद्दल तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला खूप वेळ आहे, तर तुम्हाला त्या वेळेमध्ये तुम्हाला गोल करताना चुका झाल्या नाही पाहिजे तुमच्या, कारण की आपला एक गोल हा अडीच मार्क निगेटिव्हमध्ये घेऊन जातो आपला. आणि एक म्हणजे माझी सतराची गोष्ट सांगतो, सुरज सरांना माहिती असेल, एकशे एकोणनव्वद कट ऑफ लागला होता सतराला मे प्रीचं, मला एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पाच मार्क होते आणि माझा एक गोल करायचा चुकला होता आणि तेव्हा वन थर्ड निगेटिव्ह होता, वन थर्ड निगेटिव्ह होतं. आणि मला इतकं वाईट वाटलं होतं तेव्हा की माझी सतराची पहिली मेन्स गेली होती, मग मी मी मेन्सलाच अपिअर झालो नाही. मग आणि जेव्हा तुम्ही मेन्सला एकदा अपिअर झाला ना, तुम्ही आपोआप त्या फ्लोमध्ये राहता. त्यामुळे तुमच्या हे सिली मिस्टेक अवॉइड केला पाहिजे तुम्ही, की गोल करताना चुकलं पाहिजे. आता मी गोल करताना काय करतो माहिती आहे का, दोन तासाचा वेळ आहे, म्हणजे मी माझी ट्रिक सांगतोय. मी काय करतो, आधी पेन्सिलने गोल करून घेतो सगळे, म्हणजे पेपर करता करता पेन्सिलने गोल करून घेतो आणि मग मला जर खोडायचं असेल तर मी खोडता येतो पेन्सिलने आपला. आणि नंतर काय करतो मग ते शेवटी त्या पेन्सिलच्या गोलवरच पेनाने गोल करून घ्यायचे डायरेक्ट, म्हणजे आपला कुठलाही गोल चुकत नाही. म्हणजे माझे मेन्सचे सुद्धा दोन हजार वीसचा मला अनुभव आहे, मेन्सला आता जवळपास सातशे गोल करायचे आपला, दीडशे चोक सहाशे आणि ते शंभर मराठी इंग्लिशचे, तर सातशे गोल करताना सुद्धा माझे आठ ते दहा मार्क चुकायचे गोल करताना, आपण पॅनिकमध्ये मोडमध्ये जायचो. मग तेव्हा मी ते ही पद्धत अवलंबली, मला नक्की फायदा झाला, म्हणजे आठ ते दहा मार्क माझे असे वाढले ते. मग तुम्ही सुद्धा प्रीला सुद्धा तुम्ही असा एक गोल तुमचा चुकला नाही पाहिजे. मात्र ही पद्धत कंबाईनला वापरू नये. कंबाईनला एक तासच आहे आपल्याकडे, एक तासात शंभर प्रश्न सोडवायचे, मग आपण मग तो त्या फ्लोनीच जायचं, तिथं तुम्हाला ही पद्धत वापरून चालणार नाही, कारण की त्यामुळे टाइम मॅनेजमेंट होऊ शकत नाही. ठीक आहे. तसंच सर मला असं वाटतं की तुम्ही आता कुठल्या प्रश्नाला टॅकल करताना तुम्हाला असं वाटतंय की बाबा येस हा प्रश्न मला अननोन आहे पूर्णपणे, तर तुम्ही सोडून द्या, किंवा तुमचं लॉजिक लावण्यात मी तुम्ही दहा मिनिटं लॉजिक लावत बसाल तर चुकीचं आहे. तुम्हाला वाटतं ना बाबा हा तुम्ही ऑप्शन कडून बघून बघ बघायचं आधी, ऑप्शन आणि प्रश्नातला एखादा कीवर्ड जुळतोय का बघायचा. त्याच कीवर्डवरून सायन्समध्ये तुम्हाला असे प्रश्न दिसतील, तुम्ही सायन्सचे मराठीतून प्रश्न करणार नाही, काही प्रश्न इंग्लिशमधून कळतील. समजा आता तुम्ही ॲडिपोज टिश्यूचा प्रश्न आलता, मेदयुक्त पेशी म्हणून असा प्रश्न आलता, तर वरती मेद होतं खाली मेदयुक्त पेशी होता, ते लगेच कळतं आपल्याला माहीत नसेल तरी, ठीक आहे. पण इंग्लिशमध्ये तेव्हा काही प्रश्न इंग्लिशमध्ये कळतात, काही प्रश्न मराठीमध्ये कळतात, तेव्हा तुम्ही दोन्ही लँग्वेजमध्ये प्रश्न वाचून बघायचे, कारण की आपला वेळ भरपूर असतो. त्यामुळे तुम्ही ते दोन्ही लँग्वेज प्रश्न वापरला तुम्हाला एक टॅग कळते, येस हा प्रश्न मी हँडल करू शकतो, मला येतोय, ठीक आहे. आणि अननोन क्वेश्चनला हँडलिंग असं म्हणतात की अननोन क्वेश्चनला हँडल कसं करायचं सर, तर मला असं वाटतं की लॉजिक तेव्हाच तुमचं डेव्हलप होतं जेव्हा तुमच्याकडे नॉलेज असतो.
लॉजिक असं अचानक डेव्हलप कधीच होत नाही. जेव्हा तुम्ही जेव्हा तुमचं वाचन जास्त असेल, रिव्हिजन जास्त असेल, तर तुमचं लॉजिक आपोआप डेव्हलप होतं. म्हणजे आता सायन्समध्ये मला वीस पैकी मागचे चौदा चौदा प्रश्न बरोबर होते, सहा चुकले होते माझे, म्हणजे खूप आउटस्टँडिंग आहे. चौदा क्वेश्चन बरोबर येणं सायन्समध्ये खूप चांगलं आहे. मग आता त्यातले चौदा प्रश्नातले मला नोन किती होते? आठच होते. पण सहा प्रश्न कसे आले माझे? माझ्या लॉजिकने डेव्हलप झाले. म्हणजे कसे लॉजिकने डेव्हलप झाले? माझे दोन ऑप्शन आपोआप एलिमिनेट व्हायचे, कारण की मला माहिती हे ऑप्शन असणार आहे. ह्या दोनमध्ये मला त्या याच्यामध्ये फिफ्टी फिफ्टी प्रोबॅबिलिटी राहायची, येस हे बरोबर असणार आहे. जेव्हा फिफ्टी फिफ्टी प्रोबॅबिलिटी राहते तर तुमचे सहापैकी तीन जरी बरोबर आले तरी तुम्ही पॉझिटिव्हमध्ये राहता, असं मला वाटतं. कारण की वन फोर्थ निगेटिव्हला सहापैकी तीन पॉझिटिव्ह असं सुद्धा खूप चांगलं आहे. सायन्सला तुमचा बारा ते तेरा प्रश्नाचा स्कोर हा खूप आउटस्टँडिंग आहे, ठीक आहे. पॉलिटीला पंधरापैकी चौदा बरोबर गरजेचं तुमचं. इकॉनॉमिक्सला पंधरापैकी तुमचे बारा दहा ते बारा बरोबर आले पाहिजेत. म्हणजे तुमचे माझ्या आता तुम्हाला सांगतो मी, माझ्या ह्यावेळी अठ्ठ्याहत्तर प्रश्न बरोबर होते शंभरपैकी अठ्ठ्याहत्तर प्रश्न बरोबर होते आणि बावीस चुकले होते. म्हणजे एवढा स्कोर चांगला येऊ शकतो तुमचा जर तुम्ही म्हणता ना एक टेक्निकल हा प्रॉपर मॅनेजमेंट आणि टेक्निकॅलिटीजमध्ये गेलात ना, येस माझं हे बरोबर आलं पाहिजे.
प्रॉपर मॅनेज
हे आता इकॉनॉमिक्सला शाश्वत विकासावर हमखास दोन ते तीन प्रश्न असतात, एकदम सोपे प्रश्न, ते चुकले नाही पाहिजे आपले. म्हणजे चाळीस प्रश्न हे आपले सोपे असतात, चाळीस प्रश्न ऐंशी मार्क आपल्याला घेतलेच पाहिजे आपण. मग उरलेल्याच तुम्हाला वरच्या मार्कांसाठी म्हणजे तुमचं टार्गेटच one twenty one twenty plus पाहिजे. म्हणजे एकशे पाच मला टार्गेट जर ठेवलं तर तुम्ही कधीच पास होऊ शकणार नाही. One twenty one thirty plus target ठेवलं ना, सेकंड आन्सर की येऊ ना तर कुठली येऊ, मग पिट्युटरी ग्लँड येऊ ना तर कुठली येऊ, काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. मग पोरांचं हेच असं की पिट्युटरी ग्लँडमुळे माझा रिझल्ट गेला, अरे तू सगळ्यांचाच गेला, तुझ्या एकटाच गेला का? समजा पिट्युटरी ग्लँड जर बरोबर गेला असतं तर मेरिट अजून वाढलं असतं.
सगळ्याच वरती आले असते.
त्याच्यामुळे पोरांनी म्हणजे अक्षरशः काही मेन सोडल्या, काही प्रीज, म्हणजे त्यामुळे खूप हे होतं. तुम्ही त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा आणि जे आपलं आहे ना वन थर्टी प्लस टार्गेट ठेवा मी म्हणेन, आणि नक्की तुम्हाला मग काही हो काही फरक पडत नाही, किती जागा असो one thirty plus mark sixty five plus mark घेणं खूप, sixty five percent plus mark घेणं तुम्ही ऑलमोस्ट इन रेस आहात आणि तुम्ही पहिल्या दिवसापासून अभ्यास चालू करता, मग तुम्हाला तो चार ते पाच महिन्याचा मेन्ससाठी कालावधी भेटतो आणि मग तुम्ही त्या पोरांच्या जे काठावर असतो त्यांच्या जवळपास दोन ते तीन महिने पुढे असता, मला असं वाटतं.
निश्चित, अगदी बरोबर.